मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या या व्हिडिओमध्ये. नक्कीच मित्रांनो, आज खूप चांगला एक मैदान होतंय कोनगावामध्ये आणि तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता महेश शेठ पाटील ताराली भिवंडी यांच्या जो गोठा आहे ना गरुड्याचा आणि सोन्याचा, त्या गोठ्याच्या बाजूलाच मैदान आहे हा. आणि नक्कीच या. तर सर्वात आधी आपण बघू आलेली कुठली कुठली बैलं आहेत. आणि विशेष आज आपल्या आई एकविरा माऊलीची यात्रा सुद्धा आहे. सर्वांना आई एकविरा माऊलीचा आशीर्वाद नक्कीच असेल. आणि आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सुद्धा आज जयंती आहे. तर चला, या निमित्ताने आज मस्त मैदान होतं इथं, बघूया. आता समोर तुम्ही बघू शकता महेश शेठ यांचा सोन्या आणि या साईडला बघू शकता गरुड्या. तर बघूया कुठली कुठली बैलं आल्यात, चला. आणि इकडे या साईडला बघू शकता महेश शेठ पाटील आणि धीरज मुकादम यांची नवीन खरेदी आदिरा. आणि नक्कीच आदिराचा पण गुलाल झालाय त्या दिवशी. आणि आज गावचा मैदान आहे, बघूया आदिरा पण पलतोय का काय. आणि इकडे या साईडला आहे सोन्या आणि गरुड्या. तर मग बघूया कुठली कुठली बैलं आलेत, चला जाऊया मैदानामध्ये. तर चला मित्रांनो, बैलं तर अजून आली नाही कुठली, पण बघूया आपण फाटी. आणि विशेष आज फाटी खूप चांगली बनवलेली आहे तेही. आणि बघू शकता समोर देवदगड आहे, इथं निकाल असणार आहे. सुताची जागा बघू शकता तुम्ही, इथं सुताची पट्टी आहे आणि ही पट्टी असणार आहे पुढं तिकडे सुट्टीचा आहे. फाटी खूप चांगली आहे, फाटीचा पल्ला पण चांगला आहे, रुंदी पण खूप चांगली आहे. बघा एक फाटी किती रुंद आहे. नक्कीच. आणि इथं कॅमेऱ्याचा बंदोबस्त पण चालू आहे. तिकडे समोर स्टेज आहे. आणि विशेष म्हणजे व्यावसायिक लोक म्हणजे धंदेवाले पण आलेले आहेत आता, पण बैलांना अजून कुठली आली तर नक्कीच बघूया काय काय असणार आहे आजचा या फाटीचा नियोजन. तर नक्कीच मित्रांनो, थोड्या टायमामध्ये आपण लाईव्ह कुठल्या चॅनलवरती तो पण बघू. पण इकडे निकालाला आल्यानंतर तुम्ही बघू शकता इकडं मातीपुरी या करून ठेवलेली आहे ट्रॅक्टरमध्ये, कारण जेणेकरता बैला थांबतील. आणि पुढे जाऊन मोठा एक भान सुद्धा आहे, जेणेकरून पुढे बैला जाणार नाही. तर खूप चांगली व्यवस्था आहे इथं कोनगाव करून यांच्याकडून. आणि नक्कीच खूप चांगला मैदान होणार आहे आजचा हा. नक्कीच मित्रांनो, आपण बघितली आता फाटी तर खूप चांगली बनली आहे आणि विशेष अजून बैला काही जास्त आली नाही. तर चला आजचा हा व्हिडिओ आपण इथं थांबवतो आणि लवकरच या आणि फाटीचा आनंद घ्या. विशेष आज कोनगावामध्ये खूप चांगला एक मनोरंजन आपल्याला बघायला मिळणार आहे, चांगल्या चांगल्या लढती बघायला मिळणार आहेत. विशेष तुम्ही बघू शकता यांचा सोन्या पण आहे, गरुड्या पण आहे. आणि एक लोकेशन तुम्हाला सांगतो मी, तर तुम्ही कोनगावावरून एक पुढं आले की तुम्हाला लेफ्ट साईडला हा मैदान दिसेल, मेन रोडवरूनच हा मैदान दिसतोय. तर चला या नक्की. आणि व्हिडिओचा पण आपण हा तुमच्यापर्यंत पोहोचवतो की जेणेकरून तुम्हाला थोडीफार माहिती भेटेल. तर भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.